साथ रहेंगे, नेक रहेंगे, बटेंगे तो कटेंगे. क्या जाता है कोई पता नहीं, कुछ पता नहीं. मेरे मेरे आसपास के लोगों के कोई जात का कुछ पता नहीं. क्यों पता क्यों करना है? आज तक नहीं पता कि अब क्यों करना है?
बहुत जाति वाले लोग मुझे मिलने के लिए आते हैं, तो मैंने उनको सबको मिलकर 50,000 लोगों में कह दिया, जो करेगा जात की बात उसको कस के मारूंगा लात.
बात जनगणना की बात बहुत की जाती है. माननीय सभापति, माननीय सभापति जी, माननीय सभापति जी, जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है.
मित्रांनो, नितीन गडकरींचे हे डायलॉग आहेत. नितीन गडकरी म्हणजे मित्रांनो भारतीय जनता पार्टीमधील, लक्षात ठेवा, एकदम साफ सुथरा दिसणारा माणूस. अगदी वरवर असं वाटतं की नितीन गडकरी सारखा माणूस संपूर्ण भारतामध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही, एकदम अस्सल हिरा. परंतु हेच नितीन गडकरी, लक्षात ठेवा, ज्या वेळेस भिडे असतील, राणे असतील, अन्य कोणी असेल, हे ज्यावेळेस द्वेषाची भाषा करतात त्यांना आवरण्याचं काम कदापिही हे करत नाहीत. भारतीय जनता पार्टीमध्ये असा ढीग लागलेला आहे आणि याच्यावर कसलंही भाष्य यांना टोकण्याचं, रोखण्याचं काम नितीन गडकरींनी कधीही केलेलं नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये दोन विंग आहेत, अनेक विंग आहेत तशा. त्यातील एक विंग आहे की फक्त वरवर असं सावरण्याचं काम करायचं, वरवर आम्ही कसे अगदी साव आहोत, साधू आहोत असं दाखवण्याचं काम करायचं. मुखी बोले ब्रह्मज्ञान, मनी धन आणि मान, अशी जी अवस्था आहे ती आहे नितीन गडकरींची. आपण याला अनेक पुरावे आहेत, मी अनेक पुरावे देऊ शकतो. यातील आजचा हा एक महत्त्वाचा असा पुरावा आहे. मित्रांनो, दुसरा आहे तो हिमाचल प्रदेशमधील माजी मुख्यमंत्र्याचं पोरगं, आता मंत्री आहे केंद्रामध्ये. तो खुशालपणे म्हणतो राहुल गांधींना त्याच्या स्वतःच्या जातीचा पत्ता नाही. अरे ठाकूर, तुझ्या जातीचा तरी पत्ता आहे का? तुझा DNA तपास बघ, तुझा DNA तपासून बघ. कोणीही ज्याला शंका असेल त्याने प्रत्येकाने आपापला DNA तपासून बघायचा. मग तो ब्राह्मण असेल, मराठा असेल, OBC असेल, दलित असेल, कोणीही असेल या जगावर. एवढंच नाही, भारतच नाही, भारताच्या बाहेर जरी तुम्ही गेलात, युरोपमध्ये गेलात, अमेरिकेमध्ये गेलात, आफ्रिकामध्ये गेलात, ऑस्ट्रेलियामध्ये गेलात, कोणत्याही अरब राष्ट्रामध्ये जरी गेलात तरी एकही शुद्ध DNAचा माणूस या पृथ्वी तलावर अस्तित्वातच नाही. म्हणजे सगळ्यांचे DNA हे मिश्रवंशीय आहेत आणि सगळी माणसं ही जगामध्ये स्थलांतरित आहेत. तुम्ही ज्या गावामध्ये राहता, ज्या शहरामध्ये राहता, ते शहरसुद्धा तुमचं नाही, ते गावसुद्धा तुमचं नाही, लक्षात ठेवा. कधीतरी 1000 वर्षापूर्वी, 1500 वर्षापूर्वी, 2000 वर्षापूर्वी जास्तीत जास्त ते गाव वसलेलं आहे.
आणि याच्या पलीकडे जास्तीत जास्त हायेस्ट 2500पेक्षा जास्त कोणत्याही गावाला, शहराला इतिहास नाही. म्हणजे ही पृथ्वी निर्माण झाल्यापासून, मानव निर्माण झाल्यापासून लाखो वर्षानंतर अगदी 2, 2.5, 3 हजार वर्षांचा फक्त तुमच्या गावाचा, शहराचा इतिहास आहे. आणि तुमचा सर्वांचा DNA जर मिश्रवंशीय असेल तर कशाचा जात आणि कुठून धर्म तुम्ही आणलात? म्हणजे या सध्या प्रचलित जेवढ्या जाती आहेत या DNA नुसार, अगदी DNA, तुम्ही खोटं बोलाल, मी खोटं बोलेल, परंतु DNA कदापिही खोटं बोलत नाही. आणि हे DNAने सिद्ध केलेलं आहे की या सर्व जाती या काल्पनिक आहेत, अगदी अलीकडच्या आहेत. तसंच सध्या जे प्रचलित जेवढे धर्म आहेत ते सुद्धा अगदी अलीकडील आहेत. आता उगाच स्पर्धा लागलेली आहे, माझी जात अगोदर की तुझी जात अगोदर, माझा धर्म अगोदर की तुझा धर्म अगोदर. एखादा धर्म 100 वर्ष अगोदर निर्माण झाला असेल, एखादा धर्म 100, 200, 300 वर्षानंतर निर्माण झाला असेल, परंतु माणसाच्या लाखो वर्षाच्या प्रवासामध्ये याला काय आहे, अगदी नगण्य असं स्थान आहे. हे मात्र तुम्ही लक्षात घ्यायला तयार नाही. त्यामुळे ना तुमच्या जातीला इतिहास आहे, ना कुळाला इतिहास आहे, ना धर्माला इतिहास आहे. तुम्हाला इतिहास आहे फक्त तो DNAचा, लक्षात ठेवा. आणि तुम्ही सर्वजण मिश्रवंशी आहेत. आणि अशामध्ये ज्या प्रचलित जाती ज्या निर्माण झालेल्या आहेत आणि या जातीच्या आधारे जे शोषण सुरू आहे, लक्षात ठेवा, आपण जोपर्यंत मूळ समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला या मुळावर घाव घालता येणार नाही. प्रत्येकजण जातीवर चर्चा करत आहे, धर्मावर चर्चा करत आहे, कुळावर चर्चा करत आहे, परंतु मूळ समजून घ्यायला कोणीही तयार नाही. तर या जाती व्यवस्थेला, धर्मव्यवस्थेला कोणतंही मूळ नाही, कुळ नाही. अशा अवस्थेमध्ये जोपर्यंत ही जी खोट्या संकल्पनेवर, या भ्रामक संकल्पनेवर जाती संस्थेचा पाया उभा आहे. आणि परंतु सध्या जग समाजामध्ये आपण पाहतो सर्वात जास्त शोषण कशाच्या आधारावर सुरू आहे, तर ते जातीच्या आधारावर सुरू आहे. आणि ही शोषण करणारी जे लोक आहे, शोषण करणारी जी मंडळी आहे आणि या मंडळीचं प्रतिनिधित्व Nitingadkari सारखे लोक करत आहेत. आणि अशामध्ये स्वतःच्या खोट्या जाती प्रेमापोटी, स्वतःच्या खोट्या अस्मिता प्रेमापोटी, स्वतःच्या वर्चस्वाच्या प्रेमापोटी हे लोक वरवर असं दाखवतात की आम्ही खूप साधू संत आहोत, परंतु ॲक्च्युली हे जाती व्यवस्थेने पूर्णपणे बरबटलेले लोक आहेत. वरवर असं दाखवतात की आम्ही जात मानत नाहीत, परंतु ही जाती व्यवस्था जर संपवायची असेल, माणसाला त्याच्या मुळाकडे घेऊन जायचं असेल, सत्य परिस्थितीकडे घेऊन जायचं असेल, वास्तवाकडे जर घेऊन जायचं असेल तर आपल्याला मुळावर घाव घालण्याशिवाय पर्याय नाही. आणि भारतामधून जर जाती व्यवस्था जर संपवायची असेल तर जातनिहाय जनगणना होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण विषमता जी निर्माण झालेली आहे, जो भेदाभेद निर्माण झालेला आहे, हा भेद सर्वात पहिल्यांदा नष्ट करावा लागेल. सर्वांना समान संधी उपलब्ध करून द्यावा लागतील. सर्वांना समान कॉम्पिटिशन किंवा संपत्तीचं वाटप समान करावं लागेल. वाटप जर समान सध्या शक्य नसेल तर ज्या पाठीमागं राहिलेल्या जाती आहेत त्यांच्यासाठी एक विशेष प्रोग्राम सरकारने आखावा लागेल का की जेणेकरून त्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणणं शक्य होईल. त्यामुळे ही जातनिहाय जनगणना संपूर्ण संसाधनासह कोणत्या जातीकडे किती साधनं आहेत, कोणत्या जातीकडे किती नोकऱ्या आहेत, किती संपत्ती आहे, या सर्वांच्या विश्लेषणासह ही जातनिहाय जनगणना होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि नंतर त्यावर प्रोग्राम बनवून सर्व जातींना समान संधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आणि यासाठी ही जातनिहाय जनगणना होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे सध्या आपल्या संपूर्ण देशाने सगळे विषय बाजूला ठेवून जातनिहाय जनगणनेवर लक्ष केंद्रित करा, तरच या देशातील जाती व्यवस्था संपणार आहे. सर्व जातींना, सर्वांना, सर्व लोकांना समान न्याय भेटणार आहे. सध्या न्यायसुद्धा जात पाहून भेटतो अशी असंख्य उदाहरणे तुम्हाला देता येतील. त्यामुळे मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. यावर आपण नंतर बरंच काही बोलणार आहोत. तुर्तास ही जी खोटारडी लोक आहेत ही आपल्याला ओळखता आली पाहिजेत, यासाठी आजचा हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.